स्वामीसमर्थ एक नवे पर्व. शब्दांची शक्ती. आपण बोललेले प्रत्येक शब्द आपल्या आणि इतरांच्या जीवनावर परिणाम करतात. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमीच सकारात्मक आणि प्रेमळ बोलण्याचा संदेश दिला आहे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण आपल्या शब्दांमध्ये स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊया. आपल्या शब्दांना कसे शक्तिशाली बनवाल? प्रेमळ बोला. आपल्या कुटुंबातील सदस्यांशी आणि मित्र मैत्रिणींशी प्रेमाने बोला. तुमचे प्रेमळ शब्द इतरांना आनंद आणि समाधान देतात. सकारात्मक बोला. नकारात्मक शब्द वापरणे टाळा. तुम्ही "मी हे करू शकत नाही" असे म्हणण्याऐवजी "मी प्रयत्न करेन आणि स्वामी मला मदत करतील" असे म्हणा. आशीर्वाद द्या. आपल्या बोलण्यातून नेहमी इतरांना आशीर्वाद द्या. "सुखी रहा, तुझं चांगलं होईल" असे शब्द वापरल्याने तुमच्या मनात सकारात्मक भावना वाढतात. आपले शब्द हेच स्वामींना केलेले एक प्रकारचे समर्पण आहे. जेव्हा आपण चांगले बोलतो, तेव्हा आपण स्वामींच्या शिकवणीचे पालन करत असतो. या नवे पर्वमध्ये आपल्या प्रत्येक शब्दातून स्वामींचा आशीर्वाद प्रकट होऊ द्या. श्री स्वामी समर्थ.